बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सातवा श्लोक काय म्हणतो? अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तां ब्रवीमि ते. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. माऊली म्हणतात, आता आमुच्या दळी नायक जे रुढविल सैनिक ते प्रसंगे ऐक सांगजती. उद्देश एक दोन्ही जाई जती बोलुनी तुम्ही आदी करुणी मुख्य जय जय. हा भीष्म गंगानंदनो जो प्रताप तेजस्वी भाणू रिपुगज पंचाननो कर्णवीरू या एककाचेनी मनोव्यापारे हे विश्व होय संहारे. हा कृपाचार्यनु पुरे एकलाची येथ विकर्ण विरू आहे. हा अश्वत्थामा पैलू पाहे याचा आडदरू सदा वाहे कृतांतमनी. समितिंजयो सोमदत्ती ऐसे अनेक बहु आहाती जयाची या बळीमिती धाताही नेने. तर श्रोते हो, त्याचा आपण अर्थ पाहूया. आता आमुच्या सैन्यात प्रमुख असे महावीर कोण कोण आहेत ते सांगतो ऐका. प्रथम खुद्द आपण नंतर इतका वीर जे आहे त्यापैकी काही मुख्य मुख्यांची एक दोन नावे दिग्दर्शनार्थ सांगतो. शौर्याने व बलवान बलाने केवळ प्रतिसूर्यच असा हा गंगापुत्र भीष्म, शत्रुरूपी हत्तीला केवळ सिंहासारखा भासणारा असा हा पराक्रमी वीर कर्ण, यातील एकेकाच्या केवळ संकल्पाने ह्या ह्या विश्वाचा संहार होईल काय फार काय आहे तरी एकपटी कृपाचार्य देखील या या कृत्याला पुरे नाहीत का? हा या ठिकाणी विकर्म वीर आहे, तसाच तो पलीकडे अश्वत्थामा पहा, याची धास्ती प्रत्यक्ष यमही मनात नेहमी बाळगतो. युद्धामध्ये सदैव विजयी असणारा हा सौमदत्ती. अशा प्रकारे आपल्याला ह्या ओवीद्वारे आपल्याला अर्थ कळेल, माऊलीने सांगितलेला आहे. अन्येच बहुव शूरा मदर्थे त्यक्त जीविता नाना शस्त्र प्रहरणा सर्वे युद्ध विशारदा.
जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त, हो का जे अस्त्रजात येथून रूढ, हे अप्रतिमल जगे पुरता प्रतापू अंगी, परिगर्व पा प्राणे मजला मजची लागी आरा आराईले असती. पती पतिव्रतेचे हृदय जैसे, पती वाचून न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे सुभटासी. अमुचिया काजाचे पाडे, देखती आपुले जीवित थोकडे, ऐसे निर्वधी चोखडे स्वामी भक्त. झुंजती कुळकणी जाणती, कळे कीर्तीस जिती, हे बहु असो शास्त्रनीती येथोनिया. ऐसे सर्वा परिपुरते वीरदळी आमुचे, आता काय गणू याते अपार हे. तर श्रोते हो, त्याचप्रमाणे ज्यांच्या शौर्याचा अंत प्रत्यक्ष ब्रह्मदेवालाही लागत नाही असे आणखी कितीतरी वीर आहेत की जे शास्त्रविद्येत निपुण असून अस्त्राच्या विद्येचे तर साक्षात अवतारच आहेत. फार कशाला, यांच्यापासूनच संपूर्ण अस्त्रविद्या जगात प्रसिद्धीस आली. हे अति बलवान असून जगात याच्या तोडीचे दुसरे योद्धे नाहीत. याच्या अंगी पुरते सामर्थ्य असले तरी पण हे जे जीवाभावाचे मलाच अनुसरले आहेत, याप्रमाणे पतिव्रतेचे मन पती वाचून इतरास स्पर्शही करत नाही, केवळ पतीचाच ठिकाणी असते. त्याप्रमाणे या वीरांना मीच जीव की प्राण आहे हे स्वामी भक्तीविषयी इतके निस्सीम आहेत की आमच्या कामापुढे ते आपले प्राणही तुच्छ समजतात. म्हणून ते पराकाष्ठेचे उत्तम स्वामी भक्त आहेत. हे युद्धकलेमध्ये निष्णात असून युद्ध कुशलतेने कीर्ती जिंकणारे आहेत. फार काय सांगावे, क्षत्रियांचा धर्म यांच्यापासून प्रसिद्धीस आला आहे. हो, याप्रमाणे आमच्या सैन्यात सर्वतोपरी पराक्रमी असे अपार वीर आहेत, त्यांची किती म्हणून गणती करावी. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं, पर्याप्तं त्विदमे तेषां बलं भीमाभिरक्षितं. माऊली म्हणतात, वरी क्षात वरी शास्त्रीया माझी श्रेष्ठू, जो जगजेठी जगी सुभटू, तया दळव दळवैरपणाचा पाटू भीष्माशी पय. आता याचे नि बळे गवसले, हे दुर्ग जैसे पन्नासिले, येणे पाळे थेकुले लोकत्रयो. आधीचा समुद्र पाही, तेथ दुवाडपण कवणा नाही, मग वडवानळू तैसे याही विरजा जैसा. माऊली सांगतात, तशाच सर्व क्षत्रियामध्ये श्रेष्ठ आणि जगातील सर्व योद्ध्यामध्ये प्रतापी ज्येष्ठ असे जे भीष्माचार्य त्यांच्याकडे या सर्व सैन्याचे आधिपत्याचे अधिकार दिलेले आहेत. आता त्यांनी हे सर्व सैन्य आवरून अशा बेताने रचले आहे की जणू त्यांचा जणू काय हे किल्लेच बांधले आहेत. त्यांच्या शौर्या शौर्यापुढे त्रिभुवन देखील तुच्छ आहे. असे पहा की आधीच समुद्र हा कोणा दुस्तर नाही तर सर्वतोरूपी दुस्तर आहे. तशात त्यात वडवानळासारखे साह्य व्हावे. गोपाल कृष्ण भगवान की जय.